नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Yoddha News या मराठी न्यूज यूट्यूब चॅनलवरती, जे नवी मुंबईतील एक विश्वसनीय न्यूज चॅनल आहे. चला तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी. मी आहे दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात Yoddha News. पाहूया आजच्या घडामोडी. नमस्कार प्रेक्षक हो, Yoddha Newsमध्ये आपलं स्वागत आहे आणि सध्या मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुंबई शहरात मुसळधार पाऊस जोर वाढल्याने हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केला आहे. मुंबईत आज सकाळपासून मुसळधार पाऊस पडत असून शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचले आहे. वरळी, दादर, कुर्ला, चेंबूर, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई या भागामध्ये रस्ते अक्षरशः पाण्याखाली गेले आहेत. परिणामी वाहतुकीचा मोठा खोळंबा होत आहे. ट्रॅफिक सिग्नलवर वाहनांचा लांबच लांब रांगा दिसत आहेत. गाड्या तासनतास एका जागी अडकून पडलेल्या आहेत. यामुळे कामावर जाणाऱ्या आणि शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. रेल्वे प्रशासनाने लोकांना सावधगिरीने प्रवास करण्याचे आवाहन केले आहे. लोकल सेवा सुरू असली तरी ट्रेन मंद गतीने धावत आहे. पावसाचा जोर वाढल्यामुळे ट्रॅकवर पाणी साचत असून गाड्या वेळापत्रकापेक्षा उशिरा पोहोचत आहे. फक्त रेल्वेच नव्हे तर बेस्ट बसेस आणि इतर खाजगी ट्रान्सपोर्ट सेवा देखील मंद गतीने सुरू आहे. अनेक बस मार्ग बदलण्यात आले असून प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. हवामान खात्याने पुढील 24 तासात सतर्कतेचा इशारा सुद्धा दिला आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर पडू नये. प्रशासनाने आपत्कालीन सेवा तैनात ठेवली आहे. मात्र मुसळधार पावसामुळे बचाव कार्यातही अडथळे येत आहेत. मुंबईतील प्रमुख चौक, अंडरपास आणि लो लाइनिंग एरिया म्हणजेच खालच्या भागात पाणी साचल्यामुळे वाहनांना अडचण येत आहे. अनेक ठिकाणी नाले तुंबल्यामुळे पाणी रस्त्यावर ओढले आहेत. दरम्यान पावसाचा जोर कायम राहिल्यास संध्याकाळी ऑफिस सुट्टीनंतर प्रवास करणे आणखी कठीण होणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. म्हणून नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनेचे पालन करून सुरक्षित राहणे आवश्यक आहे. थोडक्यात सांगायचे तर मुंबईकरांनो, सजग राहा, सतर्क राहा आणि शक्यतो घराबाहेर पडू नका. आपण पाहतात Yoddha News. मी आहे दीपक बोराटे. धन्यवाद.